पुण्यात आज एम पी एस सी परीक्षेच्या वयोमर्यादेत वाढ करण्याच्या मागणीसाठी स्पर्धा परीक्षा उमेदवारांनी आंदोलन केलं. एम पी एस सी आणि पी एस आय परीक्षेच्या जाहिराती व परीक्षा वेळेवर न झाल्यामुळे अनेक उमेदवार वयोमर्यादेबाहेर फेकले जात असल्याचा आरोप विद्यार्थ्यांचा आहे. आंदोलकांची स्पष्ट मागणी आहे की प्रशासनाच्या विलंबामुळे अपात्र ठरलेल्या उमेदवारांना एकवेळ वयोमर्यादा सवलत द्यावी. विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार हा विलंब त्यांच्या चुकीमुळे नसून त्याची शिक्षा मात्र विद्यार्थ्यांना भोगावी लागत आहे. परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून निर्णय न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा विद्यार्थ्यांनी दिला आहे.